भिजून ठेवल्या का ऊस आहे?
हां
हा,
ऊस बघा ना कसा आहे, एक सारखा पण म्हणजे अगदी
हां
ऊसाची जाडी बघा.
आणि पूर्ण मारा फोडलेलं. माती किती याच्यात?
हां दीड दीड फूट दीड हां हां
दीड फूट माती, बाकी काहीच नाही. आणि पूर्ण लागणीपासून ना. आता ही आपले ऊस आहे बघा, याला वापरलंय बरोबर.
लागली बस
हो
आणि अजून कोणतं इकडे खाली वापरलेलं आहे का?
हो हो, ही
हो खाली पण वापरलं.
हे पण
ही सगळं आपली.
हां, सर्व क्षेत्र आपलं आता इथं पावणे सात एकर ऊस आहे पूर्ण.
सर्व क्षेत्र पावणे सात एकर आणि पावणे सातशे पावणे
हां,
खाल्ला खाल्ला बघायचा होता
सात एकरला पूर्ण
पूर्ण आपलं एस बी टी वापरलं.
खाली.
व एस बी टीच वापरले ना.
हो,
नाही, खाली नाही ना वापरलं खाल्ल्याला.
हां, ते वापरलं की सुरुवातीला वापरलं होतं, नंतर थोडं केलं थोडं.
सुरुवातीला पण पुन्हा मध्ये सोडलं ना.
मग आत्ता जो
बरं, त्याचे आणि ह्याच्यात तुम्हाला काय बदल दिसतो?
ठीक आहे, बराच फरक आहे.
हा, त्याच्यात आणि त्यात बदल आहे.
म्हणजे ज्याला वापरलं नाही त्याच्यात आणि याच्यात हां हां हां
काय झालं, आम्ही ह्यात केलं दोन प्लॉट, बरोबर. एक रासायनिक केला खालचं जे जे त्यातलं सा जवळजवळ सात एकर आहे ना,
चांगलं रान आहे म्हणून जरा रासायनिक.
हां बरं
त्यातलं साडेतीन रासायनिक केलं आणि साडेतीन आपण एस बी टीवर केलं.
बरं हां.
रासायनिकचा आता डाऊन आहे, बराच फरक आहे त्यात.
<laughs> किती फरक पडला म्हणजे असं पर्सेंटेजमध्ये केला तर?
पर्सेंटेजमध्ये बऱ्यापैकी मला वाटतं एक पन्नास साठ टक्के तरी फरक आहे.
हा ना, म्हणजे साठ टक्के आपलं चांगलं आहे की त्यांचं चांगलं?
हां, आपलं चांगलं आहे, एस बी टी चांगलं आहे.
हा ना, ओके. तुमचा परिचय द्या एकदा.
माझं नाव योगराज देवकर, मुक्काम पोस्ट वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सांगलीमध्ये तुम्ही होतो बरोबर ना? आज जो ऊस बघतोय हा किती दिवसाचा आणि व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस.
अच्छा,
हां, आणि हा पाच महिन्याचा ऊस आहे.
पाच महिन्याचा ऊस आहे. आता आपण बघितलं तुमच्या मोबाईलमध्ये एक ऊस पाहून काय वाटत होतं आणि आजची कंडिशन काय वाटते?
हो हो. त्यावेळेला असं वाटत होतं की हा ऊस म्हणजे सोडावा असं मला वाटलं सुरुवातीला,
काय बरं त्याचं काय कारण?
कारण ह्याला फुटवा नव्हता, काहीच फुटवा नव्हता आणि त्यामुळे मला काय वाटलं आता हे ऊस आपला काय फेल जातोय का काय असं वाटलं.
काहीच नव्हतं. अच्छा, मग soil booster हां एस बी टीचं हे केलं वापरलं, तर त्याची माहिती कशी मिळाली आणि तुम्ही कसं सुरुवात केली?
Charger soil booster S B टीचं सॉईल बूस्टर घेतलं. हां, आणि ते आपले सा साळुंके सर, साळुंके सर.
साळुंके सर. बरं, साळुंके सरांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं.
हो हो हो.
आज की म्हणजे कधीपासून सुरुवात केली तुम्ही? बाळभरणीला वापरलं की लाग लागणे तर काय वापरलं होतं का?
लागणेल नाही वापरलं सुरुवातीला.
मग त्यामुळेच तुम्हाला तो इफेक्ट झाला.
हां, तो इफेक्ट झाला.
मग तिथून पुढं कसा प्रवास तुमचा झाला सॉईल बूस्टर बरोबर?
तेच अ, जेव्हा फुटवा झाला नाही त्यावेळेला ह्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला अ, साळुंके सरांशी.
हं. बरं, हां हां
मग त्यांनी ते आपल्याला ट्रीटमेंट दिलं.
ओके.
हां, मग तिथून आपण पूर्ण ट्रीटमेंट आतापर्यंत पूर्ण वापरलोय त्याने.
पूर्ण वापरला. आता दोन डोस झाले नाही तर आपण जा असं बोलतो म- बोलता बोलताच बघूया.
हां, दोन दोन. हां.
आता आपण कडेला उभा आहे, बरोबर नाही?
हो हो हो.
तर कडेला जरी बघितलं आणि वरतून जरी बघितलं पूर्ण, आता खाली पण तुमचाच आहे आणि हा पण तुमचाच आहे, बरोबर नाही?
हां. हं, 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 हं.
तर पूर्ण किती एकर क्षेत्र आहे सर्व?
पूर्ण पावणे सात एकर आपलं क्षेत्र आहे.
क्षेत्र आहे, बरं.
हां हां.
आणि ह्या पावणे सात एकर मध्ये तुम्ही ट्रीटमेंट अर्धे अर्धे केलेली, तर अ, तो एक अनुभव आणि पहिल्या अ, बाळभरणीपासून जो काय तुम्ही ट्रीटमेंट केली, हे सर्व आपल्या शेतकऱ्यांना एक थोडंसं अ, मार्गदर्शन करा.
हो हो हो. हां. तर पहिल्यांदा आम्ही टोटल पावणे सात एकर आपलं ज्यावेळेला लागण केले त्यावेळेला आम्ही ठरवलं निम्मा जे प्लॉट आहे तो रासायनिकवर करायचा आणि निम्मा जे प्लॉट आहे ते आपण एस बी टीवर करायचं.
हम्म. रासायनिक, बरं, हां. एस बी टी वगैरे, बरं, हां.
हां, मग ते अं, म्हणजे आपण अं, ज्या वेळेला फुटवा झाला नाही त्यावेळेला आपण ठरवलं ते, बरोबर.
हं, हां हां हां.
मग त्यानंतर अं, नंतर आपण हे सगळं आपलं तुमचं ट्रीटमेंट पूर्ण वाप शेड्यूल वापरायला चालू केलं.
म्हणजे पूर्ण शेड्यूल आपण वापरलंय, बरोबर? हे तुम्ही कॅन वापरले, बरोबर नाही?
आणि हो हो हो.
हे किती दिवसातून सोडताय तुम्ही?
अं, हे आपण पंधरा दिवसातून एकदा सोडतोय आपण.
एकदा सोडताय, बरोबर नाही?
हां हां.
ड्रिप ऍप्लिकेशन चालू, म्हणजे ड्रिप केलेले आहे आपल्या ऊसाला, बरोबर नाही?
हो हो हो.
आता आपण कडेकडेनच फिरतोय, मध्ये जर गेलं तर ऊसाचं चित्र आणखी वेगळं.
हां. हं,
आता इथं जरी घुसलं बघा बरं, एक मिनिट, पाणी चालू आहे, बरोबर नाही?
हं, हं, हं.
ऊसाला किती कांडी आता?
आत्ता सहा सात ते आठ कांडे आहेत आपल्याला.
अच्छा.
हं.
आणि जो रासायनिकचा आहे खालचा त्याचा नाही याच्यात किती फरक पडला?
बराच फरक आहे. खालचा जे रासायनिक आहे तो आत्ता तीन कांड्या चार कांड्यावर आहे आता सध्या.
हा, अच्छा. आणि हा पाच सात कांड्यावर गेलेला आहे, बरं.
हां, सात कांड्यावर. आणि अ, हे जाडी पण जास्त आहे, जाडी चांगली
हा, जाडी चांगली आहे.
त्याची जाडी जास्त आहे
आहे. आणि जे
फुटवे कसे?
आणि
फुटवे जे आहेत ना,
हा,
फुटवे फुटवे काय त्या काकाच्या बेटागत काम झालं.
फुटवे फुटव्याचा मेन अनुभव आम्हाला चांगला आला.
म्हणजे कसा?
ठीक आहे, मोजा बरं कुठे किती.
पुढं पुढं व्हा जरा.
हं.
आणि काय फुटव्याचा अनुभव आला इथाचे फुटवे मोजा एकदा.
क- क-
फुटवे जवळजवळ माझ्या मते मी एक उ- मोजलं ते वीस होते, पण आता हे प्रत्यक्षात बघा.
हो हो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सोळा सोळा होते आहेत टोटल
सोळा फुटे म्हणजे एका
कमीत कमी मिनिमम एका
मिनिमम
एका याला सरासरी बारा पंधरा सोळा फुटे, बरोबर
थांबाला.
सोळा फूट आहे.
नाही? तर आणि खालच्या याला जो आपण जो आपल्या टेक्नॉलॉजीवर नाही तो कसा आहे?
तो कमी आहे. ते जे माझ्या मते त्याचे किती आहेत, सहा सात पाच सहा सात, अर्धे अर्धे.
म्हणजे याच्या अर्धेच धरा तुम्ही, अर्धे म्हणजे खर्च कमी असून तुमच्या म्हणण्यानुसार आणि ॲव्हरेज पण जास्त, खर्च कमी, आणि जिथं खर्च जास्त आहे तिथं ॲव्हरेज कमी.
हं. हो हो. हां. कमी. कमी.
तर परिसरात आपले ऊस लावलेले आहे, बरोबर नाही?
बरोबर खरं.
तर आता याच्या वरती वरून जर बघितलं तर आता हा बा ही बाजू आपण पूर्ण बाहेरूनच बघतो, बरोबर नाही?
हां. हां, बाहेरून बाहेरून.
सगळ्यात महत्त्वाचं तुमचं अतिशय खडकाळ रान आहे, म्हणजे एकदम माळ रान म्हणतो आपण,
हो. हे माळ रान आहे पूर्ण आपलं जे हे रान आहे ना, हे बघा आता माती कशी आहे, हे बघा, हे पूर्ण खडक आहे हे.
खडकच आहे. आणि माती किती जाते खाली
हे बघा, हे खाली एक दीड फूट माती आहे. हे बघा, सगळे दगड आहे असं सगळं.
हे बघा.
हो बघा.
आता ही मुळी बघा, आता इथं पाणी चालू झालेलं आहे त्यामुळे थोडीशी मुळीचं हे बघा हाताने ओढून येते, ओलं आहे.
हां. हं. हं.
आणि बेसल डोस दोन झाले, बरोबर?
हो हो हो.
दोन बेसल डोस केले आणि दोन बेसल डोसचा एवढा मोठा परिणाम आहे.
हां. हो.
आणि दोन म्हणजे ज्यावेळेस दोन महिन्याचा ऊस होता त्यावेळेस तो जमिनीत लोळत होता, आणि आज म्हणजे दोन महिन्यानंतर पुढले तीनच महिने गेलेले आज, म्हणजे सगळं पाच महिन्याचा ऊस झालेला आहे.
हां. हो हो. हो, तीन.
त्यातले दोन महिने तुमचे तर काहीच नव्हतं, पुढल्या तीन महिन्यात एवढे ऊसाची ग्रोथ तुम्हाला पाहायला मिळाली दोन बेसल डोसमध्ये.
हो. दोन बेसल डोस.
आता याला अजून जी पॉवर वगैरे काही केलेलं नाही.
नाही नाही केलं नाही केलं.
तर इथून पुढं ते लक्षात ठेवा, दर महिन्याला एक दोन ते तीन लिटर सॉईल बुस्टर आणि दोन लिटर जी पॉवर बुस्टर हे कंपल्सरी तुम्ही ट्रीटमेंट आहे.
हां. हां. चालतं. ओके.
शंभर टक्के नाही पण माझा आत्मविश्वास आहे ऊसात याच्यात तुम्हाला शंभर टक्के शंभर प्लस ॲव्हरेज मिळेल.
हं.
आणि दुसरी गोष्ट, जे आपल्याकडं कोंब येतात बघा, ऊसाला तुरा निघतो, त्याच्यावरती पण कंट्रोल होईल.
हं. हं.
म्हणजे ही मी खात्रीने नाही सांग हे करतोय, कारण शंभर टक्के तसा रिझल्ट येतोय काही काही शेतकऱ्यांना, बरोबर
हं. शंभर टक्के रिझल्ट तर आहेच, रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे ते.
हां. पूर आता इथून पुढे आता मी ठरवलं जे करायचं आहे ते सगळं आपलं एस बी टीवर कर करायचं.
आणि एस बी टी वरच करायचंय.
हां.
बरं, आता परिसर, तुमच्या परिसरामध्ये साधारण किती ऊस क्षेत्र असेल
हं. आता हे ह्या परि इथं जवळपास का पूर्ण गावामध्ये जवळजवळ एक सहाशे पाचशे सहाशे एकर असेल.
पूर्ण गावामध्ये? पाचशे सहाशे एकर क्षेत्र आहे.
हां, हो.
आता परिसरातले शेतकरी किंवा ते पाच सहाशे एकरचे शेतकरी तुमच्याकडे येतात का?
हो, येत आहेत ते आता.
काय विचार करतात?
काय घातलं विचारतात.
बरं मग
हां, आता बरेच जण ज्यावेळेला आले तर पहिल्यांदा आले त्यावेळेला काय त्यासनं एवढं वाटलं नाही, म्हणजे आपण त्यावेळेला म्हणजे हे काय वापरलं नव्हतं.
हां हां हो हां
आणि हे जेव्हापासून वापरलंय काय घातलंय तेवढं सांगा, म्हणजे आम्हाला पण ते सांगा.
<laughs>
मग मी बऱ्याच जणांनी यांचे साळुंके सरांचे सरांचे नाव सांगितलं.
साळुंके सरांचं नाव सांग. बरोबर आहे.
सुरुवातीला आपण ज्या वेळेला ऊस म्हणजे घेतला त्यावेळेला एक शिवडी चालला होता वर.
हां, एक शेवडी म्हणजे सिंगल स्ट्रोक.
से हां, सिंगल स्ट्रोक.
आणि मग नाही सॉईल बुस्टर
हां, सॉईल बुस्टर ते टाकलं दोन लिटरने एकरी, आणि त्याच्याबरोबर हे काय ते मा मायक्रोराईज.
हां कॉ मायको
हां, मायक्रोराईज हे कॉम्बी करून टाकलं.
म्हणजे ड्रिपनं सोडलं.
हां, ड्रिपनं.
पूर्ण सात सात एकरला हे आहे का ड्रिप इरिगेशन?
हो, पूर्ण
आणि गावात टोटल क्षेत्र सर्व ऊसाचंच का बऱ्यापैकी
हां, पन्नास टक्के साठ टक्के असेल ऊसाचं ऊसाचं क्षेत्र.
क्षेत्र ऊसाचं? आणि ऊसाचा अनुभव कधीपासून आहे?
आपल्याला आता अनुभव मागं आपला होता एक अ, मागे तीन एकर होता. आता एक टोटल म्हणजे आता डबल केला सहा सात एकर सात.
सात एकर झालं. पण मग कधीपासून ऊस लावता? बऱ्याच दिवस पण लावत असं ना असं, म्हणजे बुवा एक दहा वीस वर्ष झाली असेल, पाच पंचवीस वर्ष पहिल्यांदा ऊस लावले.
हो हो हो. हां, मी दोन हजार सात साली पहिल्यांदा लावला. हां.
तसपासून ऊस जो आहे आणि ह्या वर्षीचा ऊस आहे, आता आपण तुम्ही तर पन्नास साठ टक्के तर बोललाच आहे, पण तरी त्या ऊसात आणि ह्या ऊसात अजून किती फरक?
हं. हो. रासायनिक मध्ये कसं होतंय, खर्च होतोय जास्त आणि तशी क्वालिटी येत नाही आपल्याला.
बरं. आणि आता जे वापरलं आपण शेड्यूलनुसार
हो, शेड्यूलनुसार. आणि तुमचं पूर्ण शेड्यूल वापरलं त्यावर.
पर काहीच बदल नाही.
नाही काय बदल नाही.
आता यामध्ये जर अजून जी पॉवर जर वापरलं तुम्ही दर महिन्याला दोन लिटर, तर म्हणजे खात्रीनं नाही सांगत पण शंभर टक्के माझी गॅरंटी, माझी वैयक्तिक की जो तुरा येतो आणि ऊसाचं जे वजन कमी होतं ना त्याच्यावर शंभर टक्के कंट्रोल मिळायला पाहिजे माझ्या मते.
हां, हां, हं. हं. हो, येणार.
आणि दर दोन महि म्हणजे महिन्याला तुम्ही दोन लिटर देऊ शकतो आपण सॉईलबरोबर, ड्रिप इरिगेशन अडचणच नाही, बरोबर नाही?
हो. बरोबर, बरोबर.
आता याच्यात बघा कुठेही जर बघितलं म्हणजे असं बघितलं ना एक लाईनमध्ये ऊस आहे, हां, म्हणजे असं कुठंच नाही का तिथं कट माराय असं खालीवर,
हं. हो, हो, हो. हां.
नको.
पाहिजे असं तर काही नाही. आता फार मुरमावरती पिकलेलं आहे.
हो.
याचं मेन रस आहे काय?
S B T.
S B T. Okay. आता परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना, आपल्या महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी असतील पूर्ण महाराष्ट्रातले, त्या शेतकऱ्यांना काय सजेस्ट करू शकता तुम्ही?
शे ह्याचे पूर्ण एस बी टीचे पूर्ण शेड्यूल वापरा.
Result guaranteed result, डोळे दाखवून.
Guaranteed, guaranteed result. Guaranteed. डोळे झाकून.
बरं, तुमचा एक नंबर द्या शेतकऱ्यांना, जेणेकरून शेतकऱ्यांना वाटलं तुमच्याशी बोलायचं तर बोलू शकता.
अठ्ठ्याण्णव साठ एकवीस सत्त्याण्णव नव्याण्णव.
बरं, आता तुम्हाला मार्गदर्शन करताय साळुंके सर, बरोबर की नाही?
हो.
साळुंके सर, तुमचं कुठे शॉप आहे, तुमचा एक नंबर द्या, असंच सर्व शेतकऱ्यांना सदन करा.
अं, कृषीरत्न विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बरं
नंबर पंच्याण्णव पंच पंच्याण्णव पंचेचाळीस पंचेचाळीस अठरा पंच्याहत्तर अठरा.
ओके सर, तुमच्या दोघांचे खूप खूप धन्यवाद. असंच मार्गदर्शन सर्व शेतकऱ्यांना करीत चला.